नमस्कार सर्वांना, रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला चितळे फूड्स कंपनीचे इन्स्टंट गुलाबजामुन करून दाखवत आहे. मी हा पॅक आणलेला आहे 400 ग्रॅमचा. थोडे जास्तच बनवणार आहेत आज. मी पॅक खोलून काढून दूध घेतलं आहे 1 कप. पिठात मावेल इतके दूध घ्यायचं. पाण्यात पण भिजवू शकता तुम्ही, पण दुधात छान टेस्ट येते अजून. आणि पीठ छान मळून घ्यायचं. आता मी पीठ मळून घेतलेलं आहे. पाक करून घेते. आता थोडं बाजूला ठेवते. तुम्हाला वाटत असेल थोडं जास्त क्वांटिटीमध्ये आहे, पण लागते त्याला तेवढी 1 किलो साखर. आपण जितकी साखर घेतली तितकंच मी पाणी टाकलेलं आहे. पाक थोडा उकळल्यानंतर मी विलायची पावडर आणि केशर टाकून घेतलं आहे त्याच्यात. थोडा चिकटसर पाक करायचा, जास्त घट्ट नाही करायचा. पाक तयार झालेला आहे. आता मी गुलाबजामुन तयार करून घेत आहे. मग असे क्रॅक न पडू देता गुलाबजामुन करायचे. हातावर पण छान मळून घ्यायचं पीठ, म्हणजे त्याला क्रॅक नाही पडत. मग मी सर्व गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तूप पण टाकू शकता. तेल थोडं गरम झालं की त्यात गुलाबजामुन टाकून घ्यायचे. एकदम मोठ्या हाय हीटवर तळायचे नाही गुलाबजामुन. बघा छान फुगून निघतात वर असे, थोडं कमी गॅसवर तळले की. आपल्याला जसं आवडत असेल तसा कलर तळायचं.
छान मंद गॅसवरच तळायचे गुलाबजामुन, म्हणजे आत कच्चे नाही राहत मग. बघू शकता सगळे तळून झाल्याच्या नंतर मी थोड्या कोमट पाकामध्ये आपले गुलाबजामुन टाकून घेतलेले आहेत सर्व. आणि याला वेळ लागतो थोडा मुरायला. बघू शकता तुम्ही छान तयार झालेले आहेत आपले गुलाबजामुन, इन्स्टंट होतात. वरतून मी थोडे बदामचे काप टाकले, केशर टाकले. तयार आहे रक्षाबंधन स्पेशल गुलाबजामुन. छान रसरशीत झालेले आहेत आपले गुलाबजामुन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.